खानापुरातील विद्यार्थ्याची दिल्लीत आत्महत्या. प्राचार्य आणि शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून मारली उडी. शौर्य पाटील यांच्या आत्महत्येने खळबळ. शौर्य याच्यावर शोकाकुल वातावरणात खानापुरातील ढवळेश्वर या मूळगावी अंत्यसंस्कार. शिक्षकाच्या जाचाला कंटाळून दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेतील विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली आहे. मूळचा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढावळेश्वर या गावच्या असणाऱ्या शौर्य पाटील याने दिल्लीत आत्महत्या केल्याने सांगली जिल्ह्यासह राज्यात मोठी खळबळ उडाली आहे. शिक्षकाकडून होणाऱ्या मानसिक त्रासाला वैतागून त्याने मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून उडी मारून ही आत्महत्या केली आहे. त्याने आत्महत्येपूर्वी एक सुसाईड नोट लिहिली आहे. या घटनेमुळे मात्र सांगली जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान शौर्य पाटील याचे पार्थिव त्याच्या मूळ गावी ढवळेश्वर गावी आणल्यावर शोकाकुल वातावरणात शौर्य पाटील याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबाचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या प्रकरणाची चौकशी होऊन दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी आज करण्यात आली. शौर्य पाटील याच्या अंत्यसंस्कारावेळी मोठी गर्दी झाली होती.
मी प्रदीप पाटील, शौर्य पाटीलचे वडील. माझा मुलगा इयत्ता 10वीमध्ये सेंट कोलंबस स्कूलमध्ये दिल्लीच्या गोल मार्केटला शिकत होता. 18 तारखेला त्याने आत्महत्या केली. या आत्महत्या करण्यामागे त्याला त्याच्या शाळेच्या टीचर्सनी प्रवृत्त केलं, उकसवलं गेलं. वारंवार त्याच्या शाळेमध्ये अपमान केला गेला, सर्वांच्या समोर अपमान केला गेला. आणि 18 तारखेला तर एकदम हदच झाली. जेव्हा तो शाळेमध्ये काहीतरी प्रॅक्टिस करताना पडला, तेव्हा टीचर बोलले की तू हे ड्रामा करताय, ओव्हर ॲक्टिंग करताय. तेव्हा तो रडू लागला. तेव्हा त्याची टीचर बोलले, रडेगा, रोएगा या कुछ करेगा, मुझे कुछ नहीं फरक पडता. आणि सर्वांच्या समोर केल्यामुळं परत 3 दिवसापूर्वीच युक्ता मॅडम, युक्ता महाजन, युक्ती महाजन यांनी त्याला TC देईन, TC देईन असं धमकवलं होतं आणि तुझ्या पॅरेंट्सला बोलून तुला शाळेतून काढून टाकलं होतं. पण ॲक्च्युली CBSE बोर्डाची जे 20 मार्क्स शाळेतर्फे मिळतात, त्यामुळे आम्ही शाळेच्या कोणत्याही प्रकारची फारकत घेतली नाही किंवा वाद करण्याचा प्रयत्न केला नाही. पण जेव्हा 18 तारखेला त्यांना आत्महत्या केली, तेव्हा रात्री आमचं त्या शाळेतल्या त्याच्या दोन मित्रांशी बोलणं झालं. तेव्हा त्यांनी सांगितलं की याला बऱ्याच दिवसापासून टीचर त्रास देत आहेत. मग काल आम्ही त्याच्यावर FIR register केलेली आहे. युक्ती महाजन, प्रिन्सिपल अपराजिता पाल, मनु कालराणी, जुली वर्गीस यांच्यावर. पण आतापर्यंत त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नाही. अगदी त्यांचं विद्यार्थ्यांचं स्टेटमेंट सुद्धा घेतलं गेलेलं नाही. म्हणजे या घटनेला जवळजवळ आज 2 दिवस उलटून गेलेत, तरी अद्याप म्हणजे काय ते सांगतात आमचा तपास चालू आहे, पण विद्यार्थ्यांचे स्टेटमेंट घेतले गेलेले नाहीत. शाळेला गेलेत की नाही ते अजून माहिती नाही. महाराष्ट्राचे अहमदनगरचे खासदार निलेश लंके साहेब यांनी आता एक पत्र पण दिलेलं आहे की या गोष्टीचा सखोल चौकशी व्हावी म्हणून. आणि जे पार्थ शौर्य पाटील जे सुसाईड नोट लिहिलेले आहे, त्याच्यामध्ये अतिशय समजदारीपणानं दाखवलेलं आहे की माझे जे शरीराचे भाग आहेत ते गरजू व्यक्तींना दान करा. मी माझ्या परिवारासाठी मी करू शकलो नाही, यासाठी मला आई, वडील आणि भाऊ आमची माफी मागितलेली आहे त्यांनी. त्याच्यानंतर माझ्यासमोर पर्याय राहिला नव्हता, म्हणून मी या शिक्षकांना कंटाळून मी ही आत्महत्या केलेली आहे. आणि माझी शेवटची इच्छा आहे की या शिक्षकांच्यावर योग्य कारवाई व्हावी, जेणेकरून असं परत घडू नये. म्हणजे त्याच्या इच्छेनुसार असं बऱ्याच ठिकाणी घडत असेल तर ते घडू नये. आणि आज शाळेच्या बाहेर पूर्ण एक मोर्चा काढला होता यासाठी की जस्टिस फॉर शौर्य म्हणून. आणि आता शाळा सुटल्यानंतर शाळेची मुलंसुद्धा या मोर्चामध्ये सामील झालेली आहेत. मी आपल्या माध्यमामार्फत परत एकदा सर्वांना विनंती करतो, महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, केंद्र सरकारला विनंती करतो की असा जर मुलांच्यावर अन्याय होत असेल तर त्या शाळेवर आणि त्या शिक्षकांच्यावर कारवाई जरूर करावी, जेणेकरून मुलांना आम्ही पाठवतो ते शिकवण्यासाठी पाठवतो, संस्कार करण्यासाठी पाठवतो. कुठल्याही व्यक्ती व आईवडिलांना असं वाटत नव्हतं की माझ्या मुलाला खूप मार्क्स पडावे आणि त्यांनी सुसाईड केली तरी चालेल पण मार्क्स पाहिजे, असा कुठलाही पॅरेंट्स नसतो. तुम्हाला खवळण्याचे जरूर अधिकार आहेत, पण इतके अधिकार नाहीत की टोकाचं भूमिका घेईल किंवा इतकं त्याचा इतका अपमान करावा की त्यांना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त व्हावं. हे असं होऊ नये यासाठी आम्ही एक न्याय मागतोय. आणि परत एकदा मी आपल्या माध्यमातर्फे सर्व देशभरातील लोकांना विनंती करतो की या चळवळीमध्ये सामील व्हा आणि प्रत्येक शाळेमध्ये असं जर घडत असेल तर त्याचा विरोध.